कृपया ध्यान दीजिए।
सुधाकर पतंगराव, ठाणे रेल्वे प्रवासी संघटना सेक्रेटरी. आज आपण चर्चा करणार आहोत की 22 ऑगस्टला आपल्याला लोकलसाठी असलेल्या ट्रॅकवरती सर्वप्रथम सकाळच्या पीक अवर्समध्ये, म्हणजे सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत ह्या वेळेला फक्त लोकल रेल्वेच्या ट्रॅकवरती लोकलच चालवण्यात यावा. त्यामध्ये कुठल्या कुठल्या मेल आणि एक्सप्रेसला प्राधान्य देण्यात येऊ नये. दुसरी मागणी ही असेल की जो ट्रॅक आहे लोकलचा, त्या लोकलच्या ट्रॅकवरना लोकलच चालवण्यात याव्या. म्हणजेच कुर्ला ते कल्याण किंवा ठाण्यापासून जो पारसिक बोगदा आहे ती लोकलसाठी मेल एक्सप्रेससाठी ठेवलेली लाईन वेगळी आहे, पण तरी पण आता जी नवीन जी लाईन बनवलेली आहे त्या लाईनवरती अजूनही मेल एक्सप्रेस धावतायत आणि त्याच्यामुळे लोकलच्या सेवेमध्ये वेळेमध्ये व्यत्यय येतो आणि अनियमितपणे त्या लोकल चालवल्या जातात. तर आमची दुसरी मागणी ही असेल की त्या ट्रॅकवरती लोकलच फक्त चालवण्यात याव्या, मेल एक्सप्रेसला त्याच्यावरती प्राधान्य देण्यात येऊ नये. तिसरी मागणी ही असेल, रखडलेले प्रकल्प आहे त्यामध्ये कळवा एलिव्हेटेड ब्रिज असेल, त्याच्याचबरोबर कळवा ते म्हणजे कल्याणपासून कर्जतपर्यंत तिसरी आणि चौथी लाईन, कल्याण ते टिटवाळा आसनगाव साईडला तिसरी चौथी लाईन, ह्या लाईनचंही काम लवकरात लवकर करण्यात यावं. त्याचप्रमाणे पाचवी सहावी लाईन CST वरनं जी येते, हे जे काही रखडलेले जे प्रकल्प आहेत हे MRVCने एक त्याची डेडलाईन देऊन ते वेळेत पूर्ण करण्यात यावे. तांत्रिक बाबतीत चौथा मुद्दा असेल, तांत्रिक बिघाड असेल, यांत्रिक बिघाड असेल. आपण आज बघतोय की दररोज रेल्वे ही 15-20 मिनिटं अर्धा तास ही उशिराने धावते, दररोज लेटमार्क लागला जातो, वेळेवरती कामगारांना प्रवासी वर्गाला पोचता येत नाही. आणि आज जर बघायला गेलो तर कधी रुळाला तडा जातोय, कधी ओव्हरहेड वायर तुटते, कधी सिग्नल यंत्रणा बंद पडते, असंख्य प्रॉब्लेम आज आपल्याला बघायला मिळतात. यावेळेला अशा वेळेला रेल्वे प्रशासनाने आपत्कालीन व्यवस्था जाहीर करावी आणि याच्यावरती कायमस्वरूपी असं एक चांगलं नियोजन असायला पाहिजे. पाचवी मागणी आमची अशी असेल की मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे, हार्बर, ट्रान्स हार्बर आणि MRVC यांचं एक संयुक्त प्राधिकरण असायला हवं. ट्रान्सपोर्ट फॉर मुंबई हे एकत्र अशा पद्धतीने ह्या आमच्या प्रमुख 5 मागण्या घेऊन आज ठाणे येथे झालेल्या मीटिंगमध्ये ह्या चर्चासत्रामध्ये हे ठरलेलं आहे. येत्या 22 ऑगस्टला सर्व प्रवाशांना विनंती आहे, आपण पांढरा ड्रेस परिधान करून, पांढरे कपडे घालून, काळी फीत लावून आपण ह्यावरती रेल्वे प्रशासनापर्यंत आपल्या ह्या मागण्या पोचवायच्या आहेत. त्यासाठी सर्व प्रवाशांची एकजूट ही आपली दिसायला पाहिजे आणि या मुंबईकरांना सुखद, आल्हाददायक, आरामदायक प्रवास कसा होईल आणि वेळेवरती आपली लोकल सेवा कशी चालेल यासाठी सर्व प्रवाशांना पुन्हा एकदा विनंती करतो की 22 ऑगस्टला आपण सर्वांनी पांढरे कपडे घालून आणि काळी फीत लावून आपण या गोष्टीसाठी सर्वांनी पुन्हा एकदा एकी दाखवायची आहे. धन्यवाद.